नाही, ऑफिसला आहे ना जागे.
दुसरं काय करता, पुढे ते बोलतात.
ऑफिस जागे असलं काय? हा.
येतील येतील.
येते ना मग तुमचं त्या.
ते काम करणाऱ्याकडून फुटली. त्यांचं म्हणणं आहे त्याचं मटेरियल सापडत नाही, त्याला आज करतो उद्या करतो. या लोकांना पाण्याला झाले तर आता 25-26 दिवस, अजून तिथं खड्डंसुद्धा खांदून यांनी पाहिलं नाही नेमकं काय फुटलेलं आहे म्हणून नगरपालिकेने.
इन्चार्ज कोण आहे?
परवा अजून तिथं खड्डच खोदलं नाही, बसवायचं काय चालू आहे? काय कुठे मटेरियल कुठे ते जोडणार कधी आहे? आम्ही 8 दिवस झाले त्याला, तुम्ही फोडून झाले 5 दिवस आणि आम्ही चक्रा मारतो नगरपालिकेपासून.
आमच्या हक्काचं पाणी, आमच्या हक्काचं पाणी, आम्हाला पाणी, आम्हाला पाणी, आमच्या हक्काचं, आम्हाला पाणी, आम्हाला पाणी, आम्हाला पाणी, पाणी आमच्या हक्काचं, आम्हाला पाणी.
आज या ठिकाणी आम्ही प्रभाग क्रमांक 13मधील श्यामनगर आणि गणेशनगर भागातील मुख्य जलवाहिनी पाण्याची पाईप ह्या संबंधित ठेकेदाराकडून फुटलेला आहे. नगर परिषदेला वारंवार आम्ही तक्रार करून फोनवर किंवा येऊन सांगितल्यानंतरही जवळजवळ आज 25 दिवस झाले, तिथल्या 35 गल्ल्या ह्या पाण्यापासून वंचित आहे. शेवगावमध्ये अगोदरच 12 ते 15 दिवसाला पाणी आहे आणि त्यामध्ये ही पाईपलाईन फुटल्यानंतर आता 25-26 दिवस झाले. ह्या ज्या महिला आमच्याबरोबर आलेल्या आहेत ह्या सर्व हातावर काम करणाऱ्या महिला आहेत, ज्यांच्याकडं 1000 लिटरच्या वर पाण्याची टाकीच्या क्षमता नाही आहे आणि त्यांनी जर 25-25 दिवस त्यांना पाणी येत नसेल तर आजची परिस्थिती एकदम भयानक झालेली आहे. आणि त्यामुळं त्यांनी आज शेवटचा निर्णय का तुम्ही आमच्याबरोबर चला आणि आपण नगर परिषदमध्ये जाऊन मुख्य अधिकाऱ्याच्या दालनात बसू, जोपर्यंत पाणी सुटणार नाही तोपर्यंत आम्ही तिथून उठणार नाही, या भूमिकेतून आम्ही या ठिकाणी येऊन बसलो.
आम्हाला आता 20-25 दिवस झाले पाणी नाही, काही नाही. आम्ही कसं काय करायचं? आम्ही गरीब आहे, हातावरचे लोक आहेत. आम्ही वजीरभाईकडे जातो तर आम्ही त्यांच्याकडे सांगतो, ते फोन करते, ते त्या नगरपालिका ते सुद्धा चकरा मारित, पण कोणी दखल घ्यायना. इथं मॅडम दखल घ्यायना, सर दखल घ्यायना, मग आम्ही करायचं काय? हा, आज आम्ही गरीब माणसं कुठं जाणार, कुठं भटकणार? आमच्याकडे एक टाकीशिवाय आमच्याकडे पाणी साठवायला काही नाही. आम्ही साठून साठून आज 20-20, 25-25 दिवस कुठून पाणी आणायचं? आणि आमच्याकडे काय आम्ही पैसे घालायला काय आम्ही एवढे श्रीमंताचे नाही आहेत. हा, त्याच्यामुळे आमच्याकडे जरा काळजी घ्या, आमच्याकडे लक्ष द्या जरा.
नहीं तो
हा, आम्ही इथून उठणार नाही, हलणार नाही. जोवर आम्हाला पाणी सोडत नाही तोवर आम्ही इथून उठणार नाही, हलणार नाही.
कितने दिन से पानी हमको आज 20-25 दिन हो गए पानी नहीं है. नल फूटे, वो पाइप फूट गए, उस पर कोई सीरियस ले रहा नहीं है.
ऐसे कौन से धंधे, ऐसे गरीब ने क्या करने का, हमने क्या पीने का पानी का? तुम आज बात सीरियस ले रहे नहीं है.
अब
कई दिन से पानी का नहीं, हमको धोरण नहीं, कुछ नहीं, क्या नहीं. हम काम को जाते, धंधे को जाते, पानी को ऐसे रुक के बैठते, 400-400 रुपए हमारे डूबते. हाँ, नगर पालिका तुमने उनको बोले तो उनका तो तुम सीरियस नहीं ले रहे पानी के बारे में. वो नल फूटे तो वो कितने नल फूटा तो उसका भी नहीं करके ले रहे तुम पाइप का.
अब आज इधर काय को है आप?
हम इधर काय को आए? पानी के लिए आए ना, हमारे तुम पानी की सोय करके दो, नल जुड़ा के दे दो.
जब तक हम उठेंगे नहीं.
हाँ, हम जब तक यहाँ से उठने वाले नहीं, हमारे खाने पीने की सुद्धा सोय करके दो तुम.
बोला.